नमस्कार मित्रांनो, आपण आंघोळ तर दररोज करतोच, पण तुम्हाला माहीत आहे का, आंघोळीची चुकीची वेळ ही तुमच्या शरीरासाठीच नाही तर मनासाठी आणि अगदी आत्म्यासाठी सुद्धा हानिकारक ठरू शकते. आज आपण पाहणार आहोत आयुर्वेदानुसार आंघोळीची योग्य वेळ कोणती, आंघोळ का करावी आणि तिचा आपल्या पंचतत्वांशी काय बरं संबंध आहे. आंघोळीची योग्य वेळ कोणती बरं? आयुर्वेदामध्ये असं म्हटलं आहे, स्नानम दिवा समय हितम, म्हणजे दिवसा सूर्योदयापूर्वी केलेली आंघोळ ही आरोग्यासाठी हितकारक असते. ब्रह्ममुहूर्तात उठून सूर्योदय होण्यापूर्वी किंवा अगदी थोड्याच वेळात आंघोळ केल्यास शरीरामध्ये सत्वगुण वाढतो, मन शांत राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती ही बळकट होते. पण जर तुम्ही आंघोळ उशिरा करता किंवा विशेषतः रात्री तर ते कफ आणि पित्तदोष वाढवू शकतं. आता यामध्ये सुद्धा काही अपवाद आहेत, जसं की दोषांच्या नुसार आंघोळीची वेळ सुद्धा आपण बदलू शकतो. आयुर्वेदामध्ये दिनचर्या 3 काळामध्ये विभागली आहे. कफकाळ म्हणजे सकाळी 6 ते 10 ही वेळ आंघोळीसाठी सर्वोत्तम, तसंच 6च्या अगोदरच यावेळी शरीरावरती सूज किंवा जडपणा दूर होतो. दुसरं आहे पित्तकाळ. पित्तकाळ म्हणजे सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेमध्ये शरीरातली उष्णता वाढलेली असते आणि या वेळेत आंघोळ केल्यास पित्त बिघडू शकते. तिसरा म्हणजे वातकाल, जो 2 वाजेपासून ते 6 वाजेपर्यंत संध्याकाळी असतो. आंघोळ केल्यास थकवा कमी होतो, पण थंड पाणी वापरू नका. रात्रीची आंघोळ फक्त विशेष प्रसंगीच पूजेसाठी किंवा आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी उपयोगी आहे. आता आंघोळीचे प्रकार कोणते बरं? उष्ण जलस्नान म्हणजे गरम पाण्याचे स्नान, थंड हवामानामध्ये हे उपयुक्त ठरतं, पण डोक्यावर कधीच गरम पाणी टाकू नका. दुसरं म्हणजे शीतल जलस्नान म्हणजे थंड पाण्याचं, उन्हाळ्यात उपयोगी पण विशेषतः पित्त असलेल्या लोकांसाठी. तिसरं म्हणजे गोमय स्नान, गोमाताच्या शेणाचं स्नान शरीर आणि मनाच्या शुद्धीकरणासाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यापेक्षा पंचगव्य स्नान सुद्धा खूप चांगलं होऊ शकतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आणि आध्यात्मिक संरक्षण देणारे सुद्धा आहे. आता गोसत्वकडून काही उपयुक्त टिपा तुम्हाला देतोय. आंघोळ ही सकाळी 4 ते 6 वाजता म्हणजे ब्रह्ममुहूर्तात किंवा अगदी जमलं नाही तर सकाळी 6 ते 8 वाजेच्या दरम्यान करावी, परंतु जेवल्यानंतर मात्र आंघोळ करू नये, कारण यामुळे पचनक्रिया बिघडते. रासायनिक साबण वापरायचं टाळा, त्याऐवजी उटणं, चंदन, त्रिफळा पावडर वापरा. त्याचबरोबर गोमय लेप असेल त्याचा वापर करू शकता, पंचगव्य साबणाचा वापर करू शकता, पंचगव्याबरोबर पंचामृताचा सुद्धा वापर करू शकता. अगदीच नाही जमलं तर बेसन पिठाचा तरी वापर करा. अंघोळीच्या वेळी ओंकार, श्लोक किंवा गायत्री मंत्राचा जप करा. त्यामुळे अंघोळ म्हणजे एक साधना बनते. मित्रांनो, अंघोळ ही फक्त अंग स्वच्छ करण्याची प्रक्रिया नाहीये, ती आहे शरीर, मन आणि प्राण, त्याचबरोबर आत्म्याचं शुद्धीकरणाची सुद्धा. आजपासून रोजची अंघोळ ही एक पंचतत्व साधना म्हणून करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. सबस्क्राईब करा आणि जोडा पंचमहाभूतांशी तुमचं नातं फक्त गोसत्वच्या मार्गदर्शनात. धन्यवाद. गोमाता युगमयायच नमः.